चला नमस्कार सगळ्यांना. तर शेवटचं आता झालं बघा मांढर देवीचं काळूबाईचं दर्शन. आणि बघा नवरात्री देवीचं कलश आणि मंदिर कशी सजावट केली, खूप अशी अं, सोन्यासारखी ते मंदिर दिसायला लागलं, चमकते है ना ताई? तर सगळे आम्ही आता दर्शन झाले, आता जायचंय घरी. कसं काय गारटलाय तुम्ही सगळी सांगा, हवा कसं काय?
हा, खूप थंडी वाजतीये, खूप छान वाटलंय. स्वेटर नाही, कानाला बांगड्या नाही, काय नाही.
आणि स्वेटर झालं बघा. ताई कसं वाटलं दर्शन झाल्या?
दर्शन झालंय
मन भरून आलं ना, प्रसन्न वाटलं ना? आणि दर्शन कसं झालं?
छान झालं.
एकदम निवांत आलं, पण दर्शन खूप छान झालं.
छान झालं, खूप छान झालं.
हा, तर चला असं मस्तपैकी दर्शन झालंय.
मग काहीतरी आण भाजीला.
तर झालं बघा दर्शन. तर चला म्हणलं एक असा व्हिडिओ आता हा आपला नाही का आता. आणि इकडं घाटाकडनं इतकं धुकं झालंय ना, असं झालंय तुम्हाला वाटत असं नाही धूर येतोय का काय. हे मांढर देवीवर घाटावर खूप धुकं येतं, खूप. हे पहा, हे पहा, हे सगळा बर्फ आणि असं काय. हे पहा, हे मंदिर इकडं बोजीर बुवा मांजर बुवा, तर हे असं मंदिर सजावलेलं आहे. आणि इकडं तेलाचा घाण आहे बघा ह्या पहा या साईडला. असं तेल ही ज्योती, खूप प्रसन्न वाटलं, मन भरून आलं. तर प्रसाद बी भेटला आम्हाला. आताशी कपाळ भरल्यावर देवीला आल्यासारखं वाटतंय होय स्वर्णात आहे. आणि आम्हाला बघा आमच्या जावा जावांना दोघीला येणी कशी भेटली देवी, दाखवा की मागं फिरा. <laughs> आम्हाला दोघींना जावा जावांना येणी भेटली देवीची बघा ताई, इतकं भारी वाटतंय धुक्यात. तर चला असू द्या, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. बाय सगळ्यांना.